देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. खारघर येथे भव्य आयोजन या पुरस्कार वितरण समारंभ निमित्त करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 300 एकरहून जास्त जागेवर हे पूर्ण व्यवस्था जी आहे करण्यात आलेली आहे. भाविक अनुयायी जे आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे आहेत ते मोठ्या संख्येने, जवळजवळ 20 लाखांहूनही जास्त मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी त्यांच्यासाठी वेगळी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. मूलभूत सोयीसुविधा त्यांना मिळाव्यात त्यासाठी शौचालय असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्याचबरोबर रेल्वे स्टेशन ते इथपर्यंत ने आण करण्याची जी व्यवस्था असेल त्यासाठी एक्स्ट्रा बसेस ज्या आहेत त्यासुद्धा लावण्यात आलेल्या आहेत, त्याची व्यवस्था असणार आहे. आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने जे मान्यवर आहेत, VVIP आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत या पुरस्कार वितरण समारंभासाठी. जवळजवळ 400हूनही जास्त VVIP उपस्थित राहणार आहेत, त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था आहे. मोठे LED screen ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून दूर बसलेल्या व्यक्तीला सुद्धा हा पुरस्कार वितरण समारंभ व्यवस्थित पाहता यावा यासाठीची व्यवस्था आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्र सरकारचा जो कर्मचारी वर्ग असेल, पोलीस असतील, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सध्या या खारघरच्या मोठ्या भूखंडावर ही तयारी सुरू आहे. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. कोणतीही गैरसोय अनुयायींना होऊ नये त्यासाठीची खबरदारी घेतली जाते आहे. खुद्द उदय सामंत सुद्धा या पूर्ण समारंभाच्या निमित्ताने सुरू असलेली जी तयारी आहे त्याचा आढावा त्यांनी अधिकाऱ्यांसोबत बसून घेतला. मग अगदी शौचालय असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल किंवा इतर महत्त्वाच्या सोयीसुविधा असतील, आसन व्यवस्था असेल, या सर्वांचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. आणि 16 तारखेचा हा पुरस्कार वितरण समारंभ बिनदिक्कत आणि कुणाची गैरसोय न होता व्हावा यासाठीची खबरदारी खुद्द महाराष्ट्र शासनातर्फे घेतली जाते आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.